मिसळ हा अस्मितेचा एवढा मोठा प्रश्न कधी झाला हेच मला कळलं नाही.
हो हो. क्रॉस लाईन करायची भीती वाटते.
पण सेन्सॉरशिप खूप झाली आहे.
हो, आणि ती सुद्धा ऑडियन्स कडनं आहे.
घेतलेलंच आहे.
आणि सारंग म्हणला ते बरोबर आहे की ती प्रेक्षकांचीच जास्त आहे.
हो.
हो,
ऍक्च्युली सरकार, गव्हर्नमेंट किंवा ह्याच्यापेक्षाही प्रेक्षकांचीच खूप जास्त सेन्स.
मग तुला कशाला येते सेन्सॉरशिप? तू तर खायचं मस्त कुठं कुठं करत असतो, तुला येते?
नाही नाही पण तेच तेच मला जर येत असेल, म्हणजे
तेच हो हो.
केवढी आहे?
मला एक मला एक कळलं नाही
येते
उलट तिकडे तर आणखीन
की मिसळ
हा, इकडे वडापाव खा, तिकडे मिसळ, याला पण येते.
ऑफेंड खाणं. हो
मिसळ हा अस्मितेचा एवढा मोठा प्रश्न कधी झाला हेच मला कळलं नाही.
हो हो.
म्हणजे म्हणजे साधी गोष्ट आहे, माझ्या गावातली मला आवडते, तुझ्या गावातली तुला आवडू शकते, इतकं सोपं आहे.
दंगली होऊ शकतो. हो हो.
हा हो, म्हणजे म्हणजे मला तर म्हणजे फार आई बहिणीवर येईपर्यंत मिसळमुळे असं मी म्हटलं अरे खाऊन दुसऱ्या दिवशी ते जाणार आहे, म्हणजे एवढं म्हणजे सिरियसली घ्यायची गोष्टच नाही.
चुकून आमचं यावर्षी आमचेही फूड रिव्ह्यूज ते खूप चालतायत आम्ही, पण एखाद्या गोष्टीबद्दल वाईट नो, तू परत ये मग तुला खाऊ देतो का इथे वगैरे, जर जरा वाईट बोललो मला नाही आवडलं वगैरे तर अवघड आहे.